नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
पत्रकार बांधव आणि उपस्थित सर्व आदिवासी समाजातील सर्व सामाजिक संघटनेचं हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम मी परिचय करून देतो. इथे आजच्या या पत्रकार परिषदेला संयुक्त कृती समितीचे डॉक्टर नरेंद्रजी कोडवते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सोबतच गंगाताई टेकाम या संयुक्त आदिवासी कृती समितीच्या, गणेश इरपाची आणि विनोदजी मसराम कोऑर्डिनेटर संयुक्त आदिवासी कृती समिती आणि प्रशीलजी कोडापे आणि या ठिकाणी सर्व आदिवासी सामाजिक संघटनांचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत या पत्रपरिषदेला उपस्थित आहे. मुख्य मुद्दा म्हणजे आजच्या या पत्रपरिषद घेण्याचं कारण म्हणजे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक स्पष्ट निकाल नुकताच दिलेला होता की धनगर हे आदिवासी समाजामध्ये येत नाही आणि असा स्पष्ट निकाल असताना सुद्धा राज्य सरकारने नुकतीच आता माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेमध्ये एक बैठक घेऊन धनगरांना आदिवासी समूहामध्ये समाविष्ट करण्यासंदर्भामध्ये कालच शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेत बैठक घेतली आणि त्यांना आश्वासन दिलं. त्यासाठी एक अभ्यास गटाची सुद्धा निर्मिती केली. तर सर्वप्रथम आदिवासी समाजाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानिक आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचे वाटेकरी नको, कारण इतर कोणतंही आरक्षण द्यायला आदिवासी समाजाचं हरकत नाही, परंतु अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगर किंवा इतर कोणत्याही तत्सम जमातीचा समावेश करण्यात येऊ नये यासाठी संयुक्त आदिवासी कृती समिती म्हणून या सर्व सामाजिक आदिवासी संघटनांच्या वतीने एक आंदोलनात्मक भूमिका घेण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आहे. हा एक मुख्य मुद्दा आहे. आणि दुसरा म्हणजे जगदीश बहिरा प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला होता की जे गैर आदिवासी आहेत त्यांनी ज्या आदिवासी समाजाच्या संविधानिक जागा, शासकीय नोकरीत ज्या जागा बळकावल्या होत्या त्या रिक्त करून त्या रिक्त जागी आदिवासी सुशिक्षित विद्यार्थ्यांची पदभरती करावी. दोन हजार सतराला हा निर्णय दिला, मात्र कोरोनाचं कारण देऊन सरकारने अद्याप आता दोन हजार चोवीस उजळला, अजूनपर्यंत ती विशेष पदभरती राबवली नाही आहे. त्याचप्रमाणे गडचिरोली, नंदुरबार, यवतमाळ हा आदिवासी बहुल क्षेत्र पेसा अंतर्गत येतो आणि तिथे सतरा संवर्गातील स्थानीय आदिवासी युवक युवतींना नोकरी द्यावा असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. परंतु ती पदभरती सुद्धा काही लोक कोर्टात गेल्यामुळे राज्य सरकारने ती पदभरती राबवली नाही आहे. तो एक विषय या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दुसरा की आदिवासी विद्यार्थ्यांचे जे वसतिगृह वसतिगृह आहे तिथे पूर्वी मेसची व्यवस्था होती. आजही समाज कल्याणच्या सर्व वसतिगृहामध्ये मेसची सुविधा आहे, परंतु आदिवासी वसतिगृहांमध्ये डीबीटीची पद्धत आहे जी तीन तीन महिन्यांनी दिली जाते किंवा कधी कधी येते नाही. त्याच्यामुळे डीबीटीमुळे विद्यार्थ्यांना भोजन डीबीटी भयंकर त्रास होत असतो. रात्री बेरात्री मुलींना मुलांना बाहेर फिरावं लागतं जेवणासाठी, तर ती डीबीटी बंद करावी हा विद्यार्थ्यांचा एक मुख्य विषय आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे सातत्याने पंधरा वर्षापासून आपले सर्व मीडियाकर्मीच्या सहयोगाने तो प्रश्न मार्गी लागत आहे. सुराबर्डीला इथे आंतरराष्ट्रीय गोंडवाना सांस्कृतिक केंद्र व्हावं आणि त्या केंद्रासाठी जागा मिळण्यासाठीच पंधरा वर्ष लागली. नंतर मिळालेली जागा सुद्धा पळवण्याचा प्रकार झाला. समाज समाजाच्या एकतेमुळे आणि संयुक्त आदिवासी कृती समितीच्या उपोषण आंदोलनामुळे मागच्याच वर्षी ती जागा सुराबर्डीला मिळालेली आहे पंधरा एकर, परंतु अद्याप त्याचा डीपीआर तयार झालेला आहे, परंतु प्रशासकीय मान्यता न मिळाल्यामुळे आणि बजेटची तरतूद न केल्यामुळे तोही विषय या ठिकाणी पेंडिंग राहिलेला आहे. तर हे प्रमुख विषय आहे. आणि विशेषतः जल धनगर समाजाचा जो समावेशासाठी सरकार म्हणजे इतकी तत्पर झालेली आहे की एका रात्रीमध्ये काल लगेचच पंधरा तारखेला मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाची बैठक घेतली आणि लगेचच काल शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली आणि लगेच एक शासन निर्णय अभ्यासगट स्थापन करून त्यांचा अनुसूचित जमातीमध्ये समावेशासंदर्भामध्ये राज्य सरकार निर्णय घेण्याचा जो की असंवैधानिक आहे आणि याचा निषेध म्हणून आदिवासी समाजाने सर्व सामाजिक संघटना यांनी एकत्रित येऊन संयुक्त आदिवासी कृती समिती स्थापन केली आणि येत्या सोमवारी या सरकारला या गोष्टीचा निषेध म्हणून एक साखळी बेमुदत साखळी उपोषणाची सुरुवात आपण या संविधान चौकामध्ये सर्वांच्या संघटनेच्या सहभागाने करत आहे. एवढं या प्रसंगी आणि आपल्या या सर्वांच्या माध्यमातून शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत ही बातमी पोहोचावी हा आजच्या पत्रपरिषदेचा मुख्य हेतू आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.